रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आज ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की मी आज आमच्या कार्यकर्त्यांची सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझं म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकमुखानी प्रत्येक गोष्टीला उत्तर देत सांग दोन तीन लोकांचा सुद्धा त्याच्यात आलं, शेवटी कुठल्या पक्षात जायचं काय, तर त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी त्याचा समाधान केलं का आपण कुठं जायचं. पण जवळजवळ बहुसंख्य म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेपी बीजेपी मध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणा होत गेला आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्यांचा फार महत्वाचा वाटा असतो, एकटा नेता कोण कुठल्या याच्यात जाऊन चालत नसतो. त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखानी चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बीजेपी मध्ये आपण जाऊया. जे एम म्हात्रे यांना मानणारी मंडळी जी आहेत त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी बीजेपी मध्ये जाण्याचा सल्ला बोलले तरी चालेल, शेवटी तो सल्ला सुद्धा असू शकतोय, त्यांचा विचार सुद्धा महत्वाचा असतो. परंतु मी बीजेपी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो, गेल्या एकोणतीस तारखेला मी एक बैठक घेतली होती आमची पार्टीची तिन्ही तालुक्याच्या, त्या तालुक्यामध्ये त्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही, प्रत्येकाची भावनिकी असतो, मला दोन तास माझ्याशी चर्चा केली, सर्व काय होत गेलं. पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठने फोन केला, अरे जेम तू महाविकास आघाडीतून बाहेर पडलास, मग यायचा आला तर आपल्या बीजेपी मध्ये या. तर मी सांगितलं रामशेठ मला मला कार्यकर्त्यांशी चर्चा करावी लागेल का माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही. आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांशी आणि आज तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पडदा पडला आणि आजपासून मी बीजेपी मध्ये जातो असं आपणा सर्वांसमोर जाहीर करतो. माझे सर्व कार्यकर्ते बीजेपीच्या सोबत आहेत. आता या अशा परिस्थितीत तो पक्ष प्रवेश कुठे करायचा, ती जागा रामशेठनी विचारलं मला, आपण हे कुठं घ्यायचा पक्षप्रवेश? तर मी सांगितलं, तुम्ही मला जी सांगाल ती जागा, सांगाल ती तारीख, आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं सात तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत, आमचे माझे तसे पुरुष म्हणजे भगत साहेब, तात्या, दिबा पाटील, विवेक पाटील असतील, ही सर्व नेते मंडळी गुरुच आहेत. आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्षप्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच दुसरा एक पक्ष शेका पक्ष सोडून पहिल्यांदाच बीजेपी मध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगला काम करणाऱ्याच आम्हाला जे गुण धडे गुणवले घडवले त्यांच्यासारख्या पुण्यतिथीच्या दिवशी माझा पक्षप्रवेश होतो, याच्यापेक्षा मोठा आणखी आनंद कुठलाच नाही. पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहेच, मग कोणी कुठल्या पक्षात जावं, काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो. पण ते सर्व नीट क्लीन झाल्यानंतर आता मी आपणा सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय का मी आजपासून बीजेपी मध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर गे पडेल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो, पण आजपासून मी बीजेपी मध्ये पक्षप्रवेश करण्यास तयार झालेला आहे. मी पक्षप्रवेशाला जात असताना माझ्यासोबत Panvel, उरण आणि खालापूरचे विशेषतः महानगरपालिका, नगरपालिका यांचे जे सध्या असलेले नगरसेवक ते तुम्हाला दिसतीलच, त्याच्यासोबत जिल्हा परिषद सदस्य सुद्धा आपल्यासोबत दिसतील, माझ्यासोबत दिसतील, पंचायत समितीचे सदस्य दिसतील, सरपंच दिसतील, अनेक ग्रामपंचायत सदस्य दिसतील, विविध संस्थांचे पदाधिकारी अध्यक्ष सुद्धा आपल्याला दिसतील आणि माझ्यासोबत जे असतील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी ती सुद्धा त्या दिवशी आपल्याला पक्षप्रवेशाच्या वेळी दिसतील.
पक्षप्रवेशाला कोण पक्षप्रवेशाला कोण कोण येणार आहे, कुठे होणार आहे साधारणपणे?
ते आज मी तुम्हाला सांगू शकत नाही. ते रामशेठ ज्या दिवशी आम्हाला हे करतील संध्याकाळी कळवणार आहेत का कोण येतील किंवा काय कसं आहे त्यावेळी हे करतील.
साहेब, आकड्यांमध्ये सांगायचं झालं तर किती पदाधिकारी, किती?
कारण मी आज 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 तुम्हाला आकड्यात मी सांगू शकत नाही, तुम्हाला ते दिसणार आहेत त्या दिवशी आम्ही तुम्हाला तो कागदच देऊ समोर सर्व मंडळीला किती आकडे. एक एक गोष्ट आपल्याला सांगतो, निश्चित दुःख होतो सर्व मंडळीला सोडून जाताना, पण हे जात असताना सत्तेच्या प्रवाह मागे जाण्याचा हेतू एकच आहे का जनतेची कामं होणं फार गरजेचं आहे. का शेवटी जनता मोठी आहे, जे म्हात्रे एकटा काय मोठा नाही, त्याच्या स्वार्थाकरता जात नाही, पण जनतेच्या प्रश्नांकरता आम्हाला हा पक्ष प- प्रवेश करावा लागतो.
भाऊ, एक हिंदी में सवाल है कि भारतीय जनता पार्टी में जाने की आपकी इच्छा है या कोई मजबूरी है?
मग मराठी बोलते, मराठी बोलते.
मेरा मजबूरी कोई नहीं, इच्छा है जनते का काम होने के लिए, कोई मजबूरी नहीं मेरा.
भाऊ, जो पक्षांतराचा विषय आला समोर तेव्हा आपल्याला शिंदे गटाचाही पर्याय होता किंवा अं, एकनाथ अं, अजितदादांच्या गटाचा राष्ट्रवादीचाही पर्याय होता. भाजपच का, भाजपच्या वाटेवर का जावं लागलं?
एकंदरीत इथली परिस्थिती बघितली, Panvel उरणचे दोन्ही आमदार भाजपचे आहेत आणि शिंदे साहेबांचा सुद्धा आम्हाला बोल बोलवत होते, अजितदादांचा सुद्धा, तटकरे साहेब सुद्धा यांची सुद्धा बोलवण्यात होत. पण इथं एकमेव असं आहे का हे दो, दोन पक्षांचे दोन्ही आमदार, म्हणजे बीजेपीचे दोन्ही आमदार उरण पनवेलला असल्यामुळं शेवटी हा आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. का शेवटी जनतेची कामं सत्तेमधूनच होतात, ते सुद्धा सत्तेत आहेत, पण इथं मला शेवटी कुठे गेलो तरी इथून मला बीजेपी सोबत गेल्याशिवाय पर्याय नव्हता.
तुम्हाला सांगतो, जेव्हा सन्माननीय भाऊ नगर नगराध्यक्ष होते दोन हजार ते दोन हजार पाच, त्यावेळी पण तुम्ही बघा विरोधात त्यावेळी काँग्रेस आणि हे होते, त्यावेळी त्यांची पण कामं भाऊंनी न चुकता, म्हणजे पक्षातलेच सांगायचे की त्यांची कामं विरोधकांची नाही करायला पाहिजे, पण भाऊ त्यातले नाहीये. भाऊंकडे आज तुम्ही देखील आज पत्रकार मंडळी की भाऊ हे पक्षविरहित, म्हणजे त्यांना कोणी पक्षाचं असं बोलत नाही, सर्व येणाऱ्यांची कामं होतात. त्याच पद्धतीने आता तुम्हाला इथून पुढे आणि तीच आम्हाला आमच्या झळक आहे असं मला म्हणायचं. माझ्याकडे पण कधी कोण आलं तर कुठल्या पक्षाचा तरुण सहकारी आहे किंवा ज्येष्ठ आहे, मी कधीच विचारत नाही. त्यांची जी अडचण आहे ती अडचण एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही प्रामाणिक सोडवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला एक क्लिअर सांगतो, भूमिका जी आहे ती राहणारच. हे तुम्ही आता प्रश्न जसं मी टॅक्स संदर्भात सांगितलं, ज्या भूमिका आहे किंवा भाऊ ज्या आता वरच्या प्रक्रियेत भाऊ एंट्री करणार, म्हणजे जसे रामशेठ बसतात त्यांच्या इथे भाऊ जाऊन बसून पण ते लोक ठरवतील. आणि आता तुम्ही गेल्या दीड महिन्यापूर्वी जे गव्हाणला तोडक कारवाई झाली त्याच्यात मी आणि स्वतः रामशेठ ठाकूर साहेब सुद्धा होते, ते तुम्ही स्वतः बघितले, पत्रकार बंधू होते. त्याच्यामुळे ही तोडक कारवाई किंवा अन्याय होताना नागरिकांवर ही मंडळी कधीच बघत नाही. हे तर तुम्ही आता आता दीड महिन्यापूर्वी बघितले तेव्हा तरी चर्चा पण नव्हती, त्याच्यामुळे तुमच्या समोरच त्याचं उदाहरण आहे.
सगळ्यांसाठी तसा.
हृदयावरती घाला घालण्यासारखा आहे. गेली चौतीस वर्ष इमानी इतबारे ज्या शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा भाऊ तर आमच्या आधीपासून आहे, प्रीतम थोडा चार पाच वर्ष माझ्या नंतरच आहे, पण आम्ही जे कोणी इथे बसलोय त्या सगळ्यांनी तो गौरवाने फडकवलेला आहे. तो गौरवाने फडकवण्यात आमचा देखील प्रत्येकाचा कुठे ना कुठेतरी खात्रीचा वाटा आहे. अशा प्रकारे चौतीस वर्ष ज्या एकरंगी एकपक्षीय संघटनेसोबत कायम संघर्षाचं, आम्ही कधीच सत्तेत नव्हतो, सत्तेत नसताना देखील कायम संघर्ष करत जे कार्यकर्ते आजपर्यंत टिकले, दोन स्थित्यंतर माझ्या नजरेत जी आली ती त्याच्यामध्ये पहिलं स्थित्यंतर जिथे महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्ष म्हणजे दिबा पाटील साहेब आणि दिबा पाटील साहेब म्हणजेच शेतकरी कामगार पक्षाची ओळख होती, तशी ओळख असताना देखील दिबा पाटील साहेबांनी ज्यावेळी इतकी वर्ष त्या डाव्या विचारसरणीचं काम केलं की डावी विचारसरणी सोडून अचानक जो हिंदुत्ववाद आहे अशा शिवसेनेमध्ये प्रवेश करून या खासदारकी लढवली, त्यावेळी ही सगळ्या अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं त्या निवडणुकीवरती. परंतु त्यावेळेला देखील शेतकरी कामगार पक्षाच्या बहादर कार्यकर्त्यांनी, निष्ठावान कार्यकर्त्यांनी खासदार रामचंद्र ठाकूर साहेब यांना एकावन्न हजार मताधिकारी निवडून आणून दिलं. त्यामुळे शेतकऱ्या शेतकरी कामगार पक्षाचा जो इतिहास आहे तो वाजवला आहे. त्याच्यात दोन नाही दुसरं स्थित्यंतर मी पाहिलं ते दोन हजार चार साली दोन हजार चार साली रामशेठ ठाकूर शेतकरी कामगार पक्ष सोडून गेले. संघटना ही कायम व्यक्तीपेक्षा मोठी असते. या बाबतीत भाऊंनी आधीच सांगितलं की संघटना कोणती संपत नाही, कुठली संघटना संपावी या हेतूने आम्ही इथे बसलेल्या कोणीही दुसऱ्या पक्षात जाऊन प्रवेश केलेला नाही. आमचं म्हणजे बसलेल्यापैकी कोणाचंच कोणाच्या बाबतीतही आता, कारण आता झालं गेलं भाऊंनी ज्या ज्या गोष्टींचा उहापोह आपल्यासमोर केला तो आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. त्यामुळे आता कोणावरही कुठलाही रोष, राग, कोणताही आरोप आमच्याकडनं नाहीये. त्याच्यामुळे नक्कीच दुःख होत आहे, परंतु भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आज जो कार्यकर्त्यांचा विषय राहणार आहे, कार्यकर्त्यांच्या विषयासाठी कुठेतरी सत्तेच्या सोबत राहावं, सत्तेच्या सोबत राहून कार्यकर्ते टिकावा, कार्यकर्ता टिकला तर नेता टिकतो, ही राजकारणातली आजची व्याख्या. आणि तुम्ही मगाशी विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे की बाबा डावी विचारसरणी टू उजवी विचारसरणी, आम्ही डावी विचारसरणीचे गेले कित्येक वर्ष पाईक आहोत, त्यामुळे डावी विचारसरणी ही अगदी झटकन झटकून आम्ही काही तिकडे जाणार नाही किंवा गेलेलो नाहीये. परंतु आज आपण जर महाराष्ट्राची परिस्थिती बघितली, राजकीय परिस्थिती बघितली तर अजितदादा पवार साहेब यांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे तोही डाव्या विचारांचा आहे. तो जर पक्षाचा एखादे जे प्रमुख आहेत ते जर तिथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून जनतेला चालतात, त्याचप्रमाणे शिवसेना आणि त्यांच्यात विचारसरणीची जरी असली तरी त्याच्यामध्ये देखील असणारे खूपसे लोक आहेत ती डाव्या विचारांची आहेत. भाजपा पक्ष जरी पकडला तरी काँग्रेसमधनं अर्ध्याहून जास्त तिथे गेलेली लोक आहेत. म्हणजे अशा अवस्थेत काँग्रेस पक्षातनं गेलेले, शिवसेनेतनं गेलेले, विरोधी राष्ट्रवादीतनं गेलेले अनेक आमदार आज महाराष्ट्राच्या पटलावर बीजेपीमधनं आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे मला खात्री आहे की ज्याप्रमाणे महाराष्ट्राने त्यांना एक्सेप्ट केलं त्याप्रमाणे Panvel, उरण आणि खालापूरमधील जनता देखील आम्ही जे अगदी डावी विचारसरणीचे आहोत परंतु तिथे जाऊन बसलो तरी आम्हाला एक्सेप्ट करतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि आज जे काय आहे इतक्या वर्षाचा जो आमचा लाल बावटा होता तो आज आम्ही आमच्या मंडळाला खाली होतो.
आमचा गणेश कडू आहे, त्यांचा पण पत्ता हे केला, त्यांना पण त्यावेळेला ऑफर होती. होती ना गणेश कडू, माझ्या समोर ऑफर होती, त्याच्या ते काय गेले नाही. कोकण मॅडम आहेत, त्यांचं सिटी मध्ये माजी नगराध्यक्ष आहेत, त्या सगळ्या माजी नगराध्यक्ष प्रीतम आपले जितेंद्र म्हात्रे आहेत, यांना तुम्ही मगाशी सांगितलं का यांना सगळ्यांना सामावून घेणार, त्यांना योग्य सन्मान देणार आहे.